साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला तालुक्यातील अंदरसूल शिवारात जीवन फर्निचर दुकानावर चोरी करत चोरट्यांनी तांब्या पितळाची भांडी, LED TV set व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य असा लाखोंचा ऐवज चोरला होता. या संदर्भात येवला तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवत दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी वरील घटनेच्या अनुषंगाने सविस्तर माहिती घेऊन येवला तालुका पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, सहाय्यक निरीक्षक हर्षवर्धन बहिर, पोलीस कर्मचारी राजेंद्र बिन्नर, राजेंद्र पाटील, पंकज शिंदे, सचिन वैरागर, गणेश बागुल, दीपक जगताप, नितीन पानसरे, सागर बनकर, दिनकर पारधी या पथकाने सदर गुन्ह्याची संयुक्त तपास करत दोन संशयित आरोपींना ताब्यात घेत आरोपींकडून एकूण 2,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.